नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, घरकुल योजनेसाठी लागणारे तसंच इतर बाकी सर्व योजनेसाठी लागणारे job card online download कसं करायचं, त्याचबरोबर job card संदर्भातल्या आपल्या गावातली सगळ्या जॉब कार्डची लिस्ट ऑनलाईन कशी पाहायची याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती व स्टेप बाय स्टेप प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती समजून जाईल व या व्हिडिओ अंती तुम्हीही स्वतःचं job card फक्त एका मिनिटामध्ये मोबाईलवरून डाउनलोड करू शकाल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमधून ब्राउझर ओपन करायचा आहे. ब्राउझर ओपन केल्यानंतर आपल्याला तिथे टाईप करायचं आहे nrega, असं टाईप करा N R E G A आणि सर्च करा. हे सर्च केल्यानंतर आपल्यासमोर भरपूर साऱ्या लिंक येतील. त्यापैकी आपल्याला Maharashtra nrega dot N I C dot in अशी जी लिंक दिसते त्याचं नाव आहे nrega strep nrega S T R E P dot N I C dot in अशी जी लिंक दिसते त्याच लिंकवर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा, इथे Maharashtra nrega dot N I C dot in he link दिसते, याच्यावर मी क्लिक केलं. यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारची वेबसाईट ओपन झालेली दिसेल. तुम्हीही मोबाईलमधून ही प्रोसेस करा, म्हणजेच व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुमच्यासमोर सगळे ऑप्शन सेम येतील. तर वेबसाईट ओपन झाल्यानंतर आपल्याला इथे डिस्ट्रिक्टचा रकाना दिसतोय आणि डिस्ट्रिक्टच्याच खाली आपल्या जिल्ह्यांची संपूर्ण यादी दिसते महाराष्ट्रातल्या. तर यातून आपल्याला आपला जिल्हा पाहायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. जिल्ह्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या वेबसाईटचं नवीन पेज ओपन झालेलं दिसेल. इथे भरपूर सारे ऑप्शन या पेजवर दिसत आहेत. मी ते झूम करतोय. डाव्याच साईडला ब्लॉक नावाचा रकाना आहे, त्या ब्लॉकमध्ये आपल्या जिल्ह्यातील सगळ्या तालुक्यांची यादी आहे. त्यातून आपल्याला आपला तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर पुन्हा एकदा नवीन पेज ओपन झालेलं दिसेल आणि ब्लॉकच्याच जागी पंचायत नावाचा रकाना डाव्या साईडला आलेला दिसेल. या पंचायत नावाच्या रकान्यामध्ये आपल्या तालुक्याच्या मध्ये जेवढी गावं येतात ती सर्व गावांची यादी इथे आलेली दिसेल. त्यातून आपल्याला आपलं गाव बघायचं आणि त्या गावाला क्लिक करायचं आहे. आपलं गाव सिलेक्ट केल्यानंतर आपल्यासमोर या वेबसाईटचं नवीन पेज आलेलं दिसेल आणि इथे आता आपल्यासमोर नवीन पेजवर R one to R six असे वेगवेगळे सेक्शन आलेले दिसतील. यापैकी फक्त आपल्याला काय करायचं की आर वन सेक्शनवर जायचं आहे, R one job card registration, आणि त्याच्यामध्ये आपल्याला तिसरा ऑप्शन दिसतोय job card एम्प्लॉयमेंट रजिस्टर. हा तिसरा ऑप्शन जो दिसतोय या तिसऱ्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचा आहे. तिसऱ्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्या गावातील सगळ्यांच्या जॉब कार्डची लिस्ट, जेवढे जेवढे job card आपल्या गावामध्ये तयार झालेले आहेत जेवढ्या व्यक्तींचे, त्या सगळ्यांची नाव प्लस त्यांचं job card number अशी लिस्ट आपल्यासमोर ही आलेली दिसेल. तर यातून आपण कुणाचंही job card आणि त्याचा नंबर पाहू शकतो. आता ही झाली लिस्ट. आता आपल्याला आपलं job card जर डाउनलोड करायचं असेल तर इथे या नेम या रकान्यामध्ये आपलं नाव आपल्याला शोधायचं आहे आणि त्याच्यासमोर job card number दिसतोय, त्या job card नंबरवर आपल्याला फक्त क्लिक करायचं आहे.
जॉब कार्ड नंबरवर क्लिक केल्यानंतर नवीन पेजवर आपल्याला आपलं job card आलेले दिसेल. आपले जॉब कार्डच्या बद्दलची सर्व माहिती तिथे दिसेल की कोणाच्या नावावरचं हे job card आहे, तारीख कोणती होती, गाव, संपूर्ण पत्ता आणि आपल्या फॅमिलीमधील लोकांची त्याच्याखाली आलेली सर्व माहिती, हे सर्व आपल्याला या जॉब कार्डमध्ये आलेले दिसेल. आता हे job card आपण स्क्रीनशॉट काढू शकता किंवा हे पेज सेव्ह करून त्याची प्रिंट काढू शकता, म्हणजेच तुमच्याकडे हे job card होऊन जाईल. तर अशा पद्धतीने आपण आपलं स्वतःचं job card फक्त एका मिनिटामध्ये डाउनलोड करू शकतो व ते आपल्याकडे ठेवू शकतो, प्रिंटही काढू शकतो. त्याचबरोबर लिस्ट कशी पाहायची ह्याचीही माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतली. हा व्हिडिओ आणि या व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.